रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महसुली सुधारणा, महसुली कामामध्ये आपण सुधारणा केल्या पाहिजे. आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला पाहिजे, ए आयचा वापर केला गेला पाहिजे. आज बघा, मी परवा तपासलं, मी जेव्हा मंत्री झालो तेव्हा बघितलं, एकोणीसशे बारा तेरा पासून, म्हणजे दोन हजार बारा तेरा पासून दोन हजार बारा तेरा पासून चोवीस पर्यंत बारा वर्षामध्ये अकरा हजार आठशे केसेस या महसूल मंत्र्यांच्या कार्यालयात आहे. अकरा हजार आठशे केसेसला न्याय द्यायचा आहे. मी रोज शंभर सुनावण्या घेतल्या तरी त्या ठिकाणी न्याय मिळू शकत नाही. इतके मोठे प्रलंबित त्या ठिकाणी प्रकरण आहे. या प्रकरणाला जर न्याय द्यायचा असेल तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला पाहिजे. मी परवा एक प्रेझेंटेशन घेतलं. त्या प्रेझेंटेशनमध्ये सुनावणी करताना इकडलं मत काय, तिकडलं मत काय, दोन्ही मत जर ए आयच्या सॉफ्टवेअरमध्ये टाकलं तर मेरिटवर काय निकाल निघू शकतो, तो निकाल सुद्धा आता ए आयच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतो. आणि म्हणून ए आयचा वापर हा सर्व महसुली खात्यामध्ये दिला गेला पाहिजे. नायब तहसीलदार ते महसूल मंत्र्यापर्यंत ज्या ज्या सुनावण्या असतील त्यामध्ये मेरिटवर जायचं असेल तर ए आयच्या माध्यमातून आपल्याला मेरिट मिळू शकतं. आज सुप्रीम कोर्टाने या केसमध्ये काय निकाल दिला, अशाच प्रकरणाचा हायकोर्टमध्ये काय निकाल आले, या निकालाचा संदर्भ आपल्याला मिळू शकतो. आणि त्यामुळे माझी विनंती आहे विभागीय आयुक्तांना की आपल्या संपूर्ण महसूल खात्यामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं पाहिजे आणि त्याकरता आपण आता पुढाकार घेतला पाहिजे, जेणेकरून मेरिटवर कोणतेही निर्णय त्या ठिकाणी झाले पाहिजे, याकरता आपल्याला पुढाकार घ्यायचा आहे. आपण I G R मध्येही सुद्धा मुद्रांक विभागामध्ये मोठ्या सुधारणा करतो आहे.